जय महाराष्ट्र मित्रांनो, NIKHIL FITNESS CLUB या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, होमगार्डची बेरोजगारी आता दूर होणार आहे. शासनाद्वारे विशेष निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. होमगार्डना मिळणार 6 महिने काम. तर मित्रांनो, होमगार्ड बंदोबस्तात पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून कर्तव्य पार पाडण्यात होमगार्ड हे अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावित असतात. त्यामुळे पोलीस खात्यात होमगार्डला विशेष महत्त्व आहे. मात्र होमगार्डला काम मिळेनासे झाल्याने त्यांना प्रपंच चालवण्यासाठी मिळेल ते काम करावे लागत आहे. यावर उपाययोजना करीत राज्य शासनाने होमगार्डसाठी 6 महिने रोजगार देण्याची घोषणा केली असून त्यासाठी अतिरिक्त निधीची तरतूद केली आहे. जिल्ह्यात पोलीस दलासोबत कार्यरत असलेल्या होमगार्डला अत्यल्प मानधन दिले जाते. यातही नियमित काम मिळत नसल्याने त्यांच्यावर कुटुंबाची जबाबदारी सांभाळताना मोठी कसरत करावी लागत असे. सदर कामावर भागत नसल्याने कधी रिक्षा तर कधी बांधकामावरही होमगार्ड राबत आले आहेत. गृहरक्षक दलातील जवानांची ही दयनीय अवस्था लक्षात घेत तत्कालीन गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी होमगार्ड जवानांना वर्षातून किमान 180 दिवस काम देण्याची घोषणा केली होती. त्यानुसार वर्षातून किमान 6 महिने गृहरक्षकांना काम मिळणार आहे. त्यामुळे गृहरक्षक दलातील जवानांना रोजगारासाठी इतरत्र भटकावे लागणार नाही अशी अपेक्षा आहे. अल्पमानधनामुळे बचत नाहीच. होमगार्डला प्रतिदिवस आता पहिलं 680 रुपये मजुरी दिली जात होती, परंतु आता 1100 रुपये केली आहे. वाढत्या महागाईच्या तुलनेत रक्कम अतिशय कमी आहे. त्यामुळे मजुरी वाढण्याची मागणी अनेक वर्षापासून होत होती, परंतु आता ती मान्य केली आहे. तसेच कर्मचाऱ्यांचा EPM जमा होत नसल्यामुळे आधीच्या अल्पमानधन असलेल्या होमगार्डांना बचत करता येत नाही. त्यामुळे देखील ही बघू शकता आपण या ठिकाणी खूप साऱ्या पेपरमध्ये न्यूज आलेल्या आहेत. आता मित्रांनो, काहीही चिंता करायची गरज नाही. होमगार्ड या दलाला 6 महिने तुम्हाला 180 दिवस काम मिळणार आहे आणि पगार देखील खूप छान आहे. एक दिवसाचं मानधन हे 1100 रुपये देणार आहेत. तर मित्रांनो, आता कोणतीही चिंतेची बाब राहिलेली नाही या ठिकाणी. तर मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.